Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यात चविष्ट अशी बटाट्याची कुरकुरीत अशी भजी आपण बनवणार आहे. बघा, एकदम छान अशी भजी आपण बनवणार आहे. तुम्हाला आवाज येतच असेल, एकदम मस्त अशी भजी आपण बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत आणि कमी साहित्यात बटाट्याची आपण कुरकुरीत अशी भजी भजी बनवणार आहे. एकदम छान अशी झालेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भजी बनवण्यासाठी चार बटाटे मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून पाण्यात ठेवलेले आहेत. आता ते आपण खिसून घेणार आहे, पण त्याआधी आपण पहिला पुसून घ्यायचे आहेत, कारण आपण हे बटाटे ओलसर असते, त्यामुळे हात पण आपले आपले खिसताना हात आपले खिसणीमध्ये हाताला आपलं लागू शकतं. त्यामुळे आपण बटाटे पहिला पुसून घ्यायचे आणि नंतर खिसायचे आहेत. बघा, या पद्धतीने मी बटाटे पुसून मग खिसून घेणार आहे. बघा, इथे सगळे बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे लगेचच आपल्याला पाण्यात घालून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने सगळे बटाटे मी पाण्यात घालून घेते आणि यातलं जे पांढरं पाणी आहे त्यामुळे मी बटाटे आपले खिसलेले दोन ते तीन वेळा हे छान असे पाणी काढून छान असे धुवून घेणार आहे. बघा, हे छान असं धुवून घेतलेलं आहे. असंच बटाटे आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत. बटाटे आपल्याला कुरकुरीत अशी भजी बनवायची आहेत, त्यामुळे पाण्यात ठेवल्यामुळे हे बटाट्याचे किस आपले जास्त असे कडक होतात, त्यामुळे आपण हे ठेवणार. त्यासाठी साहित्य बघा, मी आत इथे बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे, इथे दोन कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत मी इथे दहा इथे लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये आता आपण आलं आणि लसूण कुटून घेणार आहे. त्यामध्ये आपण त्यानंतर मिरची घालणार आहे. असं कुटून घेतल्यामुळे मोठं मोठं छान असे टेस्ट येते भजीमध्ये आपल्या, जास्त बारीक नाही, असं थोडं मोठंच असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. मिक्सरवर केलं तर जादा बारीक होतं, त्यामुळे असं थोडं जादा मोठं पण नाही, जादा पातळ पण, जादा मोठं पण नाही, जादा बारीक पण नाही, असं बघा कुटून घेतलेलं आहे. बघा, या पद्धतीने मिरची घालून पण असं कुटून घेतलेलं आहे. आता मी काढून घेते.
बघा छान अशी टेस्ट येते यामुळे. बघा इथे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता जे आपण पाण्यात घातलेले बटाटे आहेत ते असं एकदम सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे. एकदम असं छान असं पाणी नितळून आपल्याला ह्या बटाट्याचा किस आपण घे काढून घेणार आहे. म्हणजे जे आपण मिश्रण बनवणार आहे ते पातळ होणार नाही, त्यामुळे यातलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला पूर्ण या पद्धतीने. बघा सगळं पाणी काढून घ्यायचं असं या पद्धतीने. बघा मी की सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा कांदा असा मी छान असा उभा पातळ चिरलेला आहे आणि ते असा सुटसुटीत करून घेतलेला आहे. त्यामध्ये वाटण आपण कु कुटून घेतलेलं घालूया, मिरची, आलं आणि लसणाचं. आता यामध्ये लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेले आहे, हळद अर् अर्धा चमचा घेतलेले आहे, चवीनुसार आपण मीठ घालणार आहे आणि कोथिंबीर कोथिंबीर घातलेले आहे आणि यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहे. बघा कमी साहित्यात चविष्ट अशा आपण बटाट्याची कुरकुरीत भजी अशी बनवणार आहे. मस्त होतात बघा, तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता बेसन आपण सुरुवातीला चार चमचे घालणार आहे, नंतर लागलं तर आपण यामध्ये घालणार आहे. चार चमचे घातलेला आहे आणि तांदळाचं पीठ आपण दोन चमचेच वापरणार आहे. तांदळाचं पीठ नंतर घालणार नाही, त्यानुसार तुम्ही सगळं साहित्य घ्या. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तांदळाच्या पिठामुळे भजी आपली छान अशी कुरकुरीत होतात, त्यामुळे दोन चमचे घालायचं. बघा त्या बाउलमध्ये छोटा होता त्यामुळे मी हा थोडा मोठा बाउल घेऊन यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने याच्यात पाणी घालायची गरज पडत नाही. मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे त्यातच आपण हे पीठ आपण मळून घेणार आहे. बघा आणि लागलं तर बेसन वरून घालणार आहे. छान असं मी मळून घ्यायचं. बघा हे व्यवस्थित गोळा होत असेल तर आपण पीठ घालणार नाही. आता थोडं पिठाची गरज लागते, त्यामुळे आपण दोन चमचे अजून घालणार आहे यामध्ये. आणि बघा एकूण आपण सहा चमचे बेसन वापरलेलं आहे. छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. बघा छान असा गोळा होतो याचा. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याची पटकन आपण भजी करून घेणार आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण भजी अशी सोडून घेणार आहे. ज्यादा गोल करणार नाही, अशीच सुटसुटीत आपण छान अशी सोडून घेणार आहे. म्हणजे कुरकुरीत छान होतात, पसरून अशी सोडायची.
बघा एक खालची साईड छान छान अशी भाजलेली आहे, त्यामुळे असं खालीवर करत आपण दोन्ही साईडने छान अशी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत छान अशी भाजली जातात, तळली जातात छान अशी. दोन्ही साईडने छान अशी भाजलेली आहेत, कलर छान आलेला आहे. आता भजी आपण काढून घेऊया. बघा मस्त अशी कुरकुरीत भजी झालेली आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा छान झालेले आहेत, दिसायला पण छान दिसत आहेत. आता सगळी भजी मी या पद्धतीने करून घेते. बघा सगळी भजी छान अशी झालेली आहेत. बघा कुरकुरीत आणि एकदम मस्त अशी. आणि त्यानंतर मी बघा मिरची पण अशी तळून घेतलेली आहे मध्ये कट करून, आणि त्यावर थोडं मीठ घालते. छान अशी बघा पावसाळ्यामध्ये छान अशी मस्त गरमागरम भजी आणि चहाबरोबर एकदम मस्त लागतात. तुम्ही पण झटपट अशी चविष्ट भजी करून बघा, एकदम छान होतात. या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान मस्त अशी बटाट्याची कुरकुरीत भजी एकदम छान अशी होतात बघा, आणि झटपट झालेले आहेत आणि एकदम छान अशी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.